नमस्कार, निसर्ग राजा हवामान अंदाजामध्ये आपणा सर्वांचं हार्दिक स्वागत आहे. आपण मागील व्हिडिओमध्ये सांगितलं होतं की 11 तारखेपासून पावसाला सुरुवात होईल. तर आज बघा, छत्रपती संभाजीनगरच्या पैठण तालुक्यापर्यंत हा पाऊस येण्याची शक्यता आहे. जालन्यापर्यंत हा पाऊस येईल. जालना, बीड, लातूर, नांदेड, किनवट, सोलापूर, जाट, धाराशिव, परभणी. कालही परभणीला जोरदार स्वरूपाच्या वादळी वाऱ्यांसह जोरदार पाऊस झालेला आहे. आजही या भागांमध्ये जोरदार स्वरूपाचा पाऊस होणार आहे. तर छत्रपती संभाजीनगरच्या उर्वरित तालुक्यांना उद्या 12 तारखेला दुपारनंतर काही ठिकाणी रात्रीच्या वेळेस जोरदार स्वरूपाचा पाऊस होणार आहे. छत्रपती संभाजीनगरच्या पैठण तालुक्याला या पावसाचा जोर जास्त असणार आहे. पैठण, गंगापूर, वैजापूर या भागांनाही जोरदार स्वरूपाचा, गंगाथडी भाग जो म्हणतो आपण, गंतडी भाग, या भागांना जोरदार स्वरूपाचा पाऊस हा 12 तारखेपासून 16 तारखेपर्यंत पडण्याची शक्यता राहणार आहे. 16पासून पुढे थोडा पावसाचा जोर कमी होईल. त्यानंतर पुन्हा पावसाचा जोर 19, 20, 21, 22 नंतर पुन्हा पावसाचा जोर वाढणार आहे आणि पुन्हा जोरदार स्वरूपाचा पाऊस छत्रपती संभाजीनगरला व मराठवाडा, पश्चिम महाराष्ट्र या भागांना जोरदार पाऊस होण्याची शक्यता असणार आहे. शेतकरी मित्रांनो बघा, 12 तारखेला पाऊस सांगितला म्हणजे बरेच शेतकरी कोरड्यात बियाणं टाकताय. तर कोरड्यामध्ये बियाणं कोणीही टाकू नका, कारण की फक्त जर का हलका शिडकावा झाला आणि 1-2 दिवस पाऊस लेट आला तर बियाणे कुहीट होतात. त्यामुळे कुणीही कोरड्यात बियाणे टाकू नका. यावर्षी कसं आहे, खाली थोडीशी वल आहे, वलीमुळं सर्व बियाणे भिजतात आणि कोंब येण्याची शक्यता असते आणि पाऊस नाही आला तर ते कोंब कुहीट होतात. त्यामुळे कोणीही कोरड्यात बियाणे टाकू नका. एका दिवसात सर्वदूर पाऊस पडत नसतो. 12 तारखेला जरी जोरदार स्वरूपाचा पावसाला सुरुवात झाली तर एका दिवसात सर्व कव्हर होणार नाही. 12, 13, 14, 15, 16 तारखेपर्यंत छत्रपती संभाजीनगरचा सर्व भाग कव्हर झालेला असेल आणि या 8 दिवसात छत्रपती संभाजीनगरच्या सर्व पेरण्या होणार आहे. पण पेरणीची घाई कोरड्यात करू नका, ही सर्व शेतकऱ्यांना विनंती आहे. हा पाऊस बघा, जोरदार पाऊस आहे. मेघगर्जनेसह, जोरदार मेघगर्जनेसह हा पाऊस पडणार आहे, कारण की क्युम्युलस ढगांची आणि क्युम्युलोनिंबस ढगांची निर्मिती होणार आहे. वादळी वाऱ्यांचे संकेत हे क्युम्युलोनिंबस ढगं असतात, त्यामुळे मेघगर्जनाही खूप होणार आहे आणि जोरदार पाऊसही बऱ्याच ठिकाणी छत्रपती संभाजीनगरच्या बऱ्याच भागांना होणार आहे. तरी पण शेतकरी मित्रांनो, कोरड्यामध्ये कोणीही बियाणे टाकू नका. मला बरेच फोन झाले की आज पेरणी करावी का, तर या गोष्टीला माझं मत आहे की कोणीही कोरड्यात बियाणे टाकू नका.
तोपर्यंत शेतकरी मित्रांनो, आपल्या शेतीची कामे करून घ्या. कपाशी लावायची असेल तर सऱ्या पाडून ठेवा, जेणेकरून पाऊस आल्या आल्या आपल्याला कपाशी लावता येईल. बाकीचे कुठलेही कामं तोपर्यंत रेडी करून ठेवा. पाऊस आल्या आल्या आपल्याला बियाणे टोचता येईल अशा पद्धतीची कामं आपण करून ठेवा, जेणेकरून आपली पेरणीही लेट होणार नाही याचीही काळजी घ्या. पण कोरड्यात पेरण्या करू नका, ही सर्वांना विनंती आहे. धन्यवाद.